है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला.
काय करायला अंधारा तिकडं?
अंधारातच करावं लागते व्हिडिओ, बहुत छान दिसतंय.
छान दिसतंय.
हा, ते आपलं पाण्याचा व्हिडिओ,
हा अजून तवासारखं करायचं काय? लाईट लावली हो इथं.
हा पाण्याचा व्हिडिओ करायचा म्हणल्यावर अंधारच लागतो.
हा खुसपटे हवालदार.
पप्पा
अय चपले इकडे बघ, चपल्या खाली इकडे उतू उजेडात ये इकडे. हा खुसपटे हवालदार, खुसपटे हवालदार,
पप्पा जय हिंद,
<laughs> खुसपटे हवालदार, असं असं पाया दळून.
जय हिंद, जय हिंद,
हा जय हिंद. तर आम्ही पंधरा ऑगस्टचा हां पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ करायला लागलो आम्ही.
जय हिंद.
तिरंगा बस्तपैकी योगा इथं भगवी लाईट लावली आहे. योगितानं बाटली घेतली. बघू आता ट्राय करू येते का आपल्याला. होय, तीन रंगाचा, तीन रंग तर आहे त्यात, पांढरा बी आहे, भगवा बी आहे आणि हिरवा बी नाही. बघू आता जमतंय का. त्याची पांढऱ्यात खेळतो आपण आणि लालमध्ये. चला ट्राय मारूया.
केलं केलं.
केलं का चालू?
बाटली भी तयार है,
ए ए तू तिकडे, तू तिकडे दाखवू शिवानी इकडे जा.
<laughs>
तो पण जरा
येत
व्हिडिओ का इंतजार है.
निवड आहे, तो पण निभार.
हा?
तू जरा पलीकडे सर.
बघ बघा.
ट्रायल मारा सगळं जमतंय भाऊ, तरी पण ट्रायल
तो
<laughs>
मारता ना तरी पण जमलं पाहिजे.
तो
ट्रायल जर नीट आला तर काय टेन्शन घ्यायचं.
मम्मा दिसते का नाही इथून? दिसते ना मम्मा?
गोल फिरती का? हा ओके का? मार मार कुठं मार? मोबाईलच माझ्या खिशात आहे, व्हिडिओ काढायला
काय आवाज
मोबाईल इथे खिशात, ट्रायल मारून
काय मार म्हणतं, चांगलं आलत.
चांगलं आलं ना?
मग काय
हा मोबाईल माझ्यापाशी, व्हिडिओ काढायचा कसा
अंधारात मला दिसलं नाही.
मला ते काय कळलं नाही का. ओके आता मोबाईलवाला आला इकडं.
चालू आहे.
थांबा थांबा थांबा, नेंबर थांबा.
गोल फिरायचं का?
गोल फिरू बघू जमतंय का? अलीकडे सर थोडं.
पाणी तुम्हाला आणायला लावणार आहे चारला.
हा थांब, नाही गोल नाही तर एका ठिकाणीच उभा राहा, एका ठिकाणी हे करा, एका ठिकाणी जा.
हम्म.
हा बघू आता चांगलं आलंय का आपण. हो
हा कॅमेरा म्हणलं पण दाखवती.
बघा बघा. हं, छान आले की.
अजून एक ट्रायल मारू चांगला.
चल
आता काय झालं माहित आहे का, फर्स्ट ट्राय झाला, फर्स्ट ट्राय बी आलाय, पण जरा थोडं व्यवस्थित घेतो अजून. सेकंड ट्राय कशाचं बाजू सर तिथनं बाजू सर. ओके का?
सेकंड थर्ड झालंय.
हां ओके का?
हं.
ॲक्शन. ओके झाला.
चांगलं झालं.
आता भगव्यामध्ये झालंय आपलं. आता आपण पांढऱ्यामध्ये ओके ट्राय करू. हा
आधी बघतच झालंय.
हम्म
झालं झालं चांगलं आलंय.
करू का बंद?
पांढरा कलर घेतलाय, पांढऱ्यामध्ये बघा कसं आहे ते व्यवस्थित. हा हा
आपल्याला तिरंगा करायचा म्हणल्यावर एक झाला ते.
ए खुशा चल बाजूला.
हा मग ते सर असं अलीकडे सर थोडं.
थांबा. हा, खुशा बाजू सरक तू. खुशा रेडी आहे का? शिवानी दाब, चालू कर.
लेडे.
ओके, हे पण डन झाला. एक सेट मध्ये ओके मध्ये झाला.
पप्पा, माझं चालूच होत.
चालू होतं ना?
हा, करू का बंद?
एक नंबर आला पांढरा, एक नंबर आलाय. आता हिरवा करू. हा आता
हॅलो.
चला आता लास्ट आपला हिरवा चालू आहे, बघूया किती टॅग घ्यावं लागतंय.
हा
चलो करू ना.
मला केलाय तर आता व्यवस्थित आलाय बघतो.
आलंय.
एक नंबर आलाय. तर मित्रांनो ह्या वेळेस काय झालं, जास्त कष्ट घ्यावं लागलं नाही आपल्याला, कारण का हां प्रॅक्टिस झाली, आता प्रॅक्टिस झाली.
हम्म, कारण प्रॅक्टिस झाली, ही उडवायचीच प्रॅक्टिस झाली.
हां उडवायची झाली, कसं घ्यावं लागतं काय घ्यावं लागतं झालं प्रॅक्टिस केल्यामुळं काही एवढं अडचण नाही.
हा,
तर हा व्हिडिओ शेवटला टाकतो मी किंवा पहिल्यांदा टाकतो, बघा नक्की. आणि पूर्ण व्हिडिओ हां आणि पूर्ण गाणं टाकलेला व्हिडिओ पंधरा ऑगस्टचा आपल्या ganesh shinde त्रेचाळीस झिरो की
वेगळा वेगळा कलरात केला आपण.
त्रेचाळीस झिरो एक.
इन्स्टा I तुम्हाला मस्तपैकी बघायला भेटेल.
हम्म, मला कॉलेप करा, मला कॉलेप करा.
तर हां ये इकडे जवळ ये. हां तर ह्या शिवानीनं पण मोबाईल दिला, शिवानीचं पण आभार, लाईटीचं पण आभार, आपली बाटली सगळी सगळी होय ओके
हम्म.
हा
मध्ये.
हम्म.
ओके.
हां ओके मध्ये झाला व्हिडिओ, तर बघा
हा
ओके मधी.
आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ
हा आणि आमच्याकडून सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हां काळजी घ्या. आता काय करते ग?
आता वय ह्यांच्या डोक्यावर उडवते की एकदा.
हं बरं बरं उडव बरं, ये जावा तिकडे दोघी जावा बरं.
हे या. आता आपल्या डोक्यावर कसं उडवतात तसं ह्यांच्या डोक्यावर ए, या इकडे.
हां हां हां
हं. उडव ना.
हां उडवा
अयो
त्योक तसं का?
हम्म.
अगं वर धरायचं, वर धरले येतं का कसं आहे?
ते माझ्या डोक्यावर झालं असतं वा. अरे देवा, मीच भिजली.
ए तसे का तूच भिजली का? <laughs> शिवानी
तुमच्या डोक्याच्या नादात मीच भिजले.
<laughs>
उभं राहा.
असं नाही चांगलं, ते तिरकं खालनं घेतलं तर चांगलं दिसतंय पाणी.
थांबा थांबा, मी अजून एकदा भरते.
हा बास झालं.